श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव.
दिवस आहे आणि उद्या अनंत चतुर्थी आहे. उद्या बाप्पा निरोप घेईल, पण बाप्पा प्रत्येकाच्या मनामध्ये आहे, बाप्पा प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे आणि प्रत्येकाच्या घरामध्ये बसलेला हा बाप्पा आहे. हा जरी आज उद्या आपल्या मार्गस्थ जाईल, पण तो प्रत्येकाच्या मनात आणि घरात आहे. अशा विघ्नहर्त्याचं आपण 365 दिवस आपण त्याची पूजा अर्चा करतो आणि आज जे पण तुमच्या आमच्यामध्ये जो स्वाद चालतो आहे तो बाप्पाच्या आशीर्वादामुळे आहे. त्याच्यामुळे कुठल्या गोष्टीचा गर्व करायचा, जीवन त्याने दिलेलं आहे, त्याच्यामुळे कुठल्याच गोष्टीचा गर्व न करता जेवढी आपल्याला बाप्पाच्या चरणी सेवा करता येईल तेवढी सेवा आपल्याकडनं बाप्पा करून घेतो. आणि बाप्पाने इतका मोठा मान मला हा दिला, त्याबद्दल बाप्पाचे अनंत उपकार आमच्या परिवारावर पहिलेही होते, आजही आहे आणि भविष्यात राहतील. आपण खूप मोठं काम केलं असं नाही, पण कुठंतरी चांगल्या ठिकाणी भरत भाऊला बाप्पाने सेवा करण्याचा आशीर्वाद दिला, म्हणून बाप्पाचा आशीर्वाद माझ्याबरोबर माझ्या पूर्ण गावावरती हा असाच राहो हीच बाप्पा चरणी प्रार्थना करतो.